सामाजिक कार्यकर्ते नामदेव गवलवाड यांचे निधन. सामाजिक कार्यकर्ते गवलवाड यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. मुखेड तालुक्यातील माकणी येथील रहिवासी व हल्ली मुक्काम बाराहळी येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते नामदेव मशणाजी गवलवाड, वय 65 वर्ष, वार गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी सकाळी नांदेड येथे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मागील काही दिवसांपासून गवलवाड हे नांदेड येथे मुलाकडे वास्तव्यास राहत होते. गवलवाड यांनी यापूर्वी NGO म्हणून 10 ते 15 वर्ष कासा या संस्थेत काम करून हजारो लोकांच्या हाताला काम मिळवून दिले आहे. तसेच फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर राहून समाजातील रूढी, परंपरा, अंधश्रद्धेवर प्रहार करीत समाजातील लोकांना जागृत करण्याचं काम त्यांनी केलं असून त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, तीन मुली, सून, जावई, नातवंड असं परिवार असून ते सहशिक्षक बालाजी गवलवाड यांचे वडील होते. त्यांच्या जाण्याने सामाजिक चळवळीत पोकळी निर्माण झाल्याचं बोललं जात असून पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.